माढा तालुक्यातील सीना नदीला आलेल्या महापुरामुळे वाकाव या गावात जाऊन माजी सैनिक कल्याण संघटनेचे अधिकारी यांनी पूरग्रस्तांना मदत केली आहे. या मदत कार्यामध्ये गावकऱ्यांना अन्नधान्याचे वाटप करण्यात आलं. संघटनेचा हा उपक्रम केवळ मदतीपुरता नसून हे आमचं कर्तव्य आहे या भावनेतून राबवण्यात आला. वाकाव गावचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे झालेलं हानी नुकसान कधीही भरून न निघणारी आहे. घरच्या घर पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेले. मुकी जनावरं रस्त्याच्या कडेला मरून सडलेल्या अवस्थेत पडलेली आहेत. त्यांची दुर्गंधी सगळीकडे पसरली आहे. अतिशय बिकट परिस्थिती आहे. माजी सैनिकांनी केलेली मदत तेथील गावकरी कधीच विसरणार नाहीत. आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण झाला. गावकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. त्या गावचे सरपंच यांनी आमचे आभार मानले. त्याचबरोबर त्या ठिकाणचे तहसीलदार, प्रांत अधिकारी, कलेक्टर साहेब यांच्या भेटीगाठी झाल्या. त्यांनी आपल्या संघटनेचं तोंड भरून कौतुक केलं. देशसेवेबरोबरच सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून या कार्यात सहभाग घेतला. या मदत कार्यासाठी माजी सैनिक कल्याण संघटनेचे अध्यक्ष अनिल सातव, उपाध्यक्ष मारुती कुटे, सचिव आनंद गोसावी, संचालक भूषण बाऊचीकर, सूर्यकांत ताम्हणकर, मोहन खोबरे, इंद्रपाल सिंग आणि माढा तालुका प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, वाकाव गावातील ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.
सैनिक कल्याण संघटना यांच्यातर्फे पुण्यामध्ये पुण्याच्या या माजी सैनिकाच्या तर्फे वाकाव गावासारख्या एका टोकाच्या गावाला माढा तालुक्यातल्या ही मदत घेऊन आले, त्याबद्दल ज्यांनी देशासाठी सेवा केली आणि अशी सेवा करत असताना या देशातल्या सर्वसामान्य गरजू लोकांपर्यंत आपण जाणं गरजेचं आहे. म्हणजे रिटायर झाल्यानंतर, म्हणजे निवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांची सेवा ही अविरत सुरू आहे आणि अशी सेवा करणारे हे सैनिक म्हणजे देशाचं रक्षण करणारे सैनिक ते सर्वसामान्य लोकांचं सुद्धा रक्षण करण्यासाठी आज आपल्या गावामध्ये आलेत, त्यांना मदत घेऊन आलेत. मी आपल्या सर्व वाकाव गावच्या ग्रामस्थातर्फे त्या माजी सैनिक कल्याण संघटनेचा आभार मानतो आणि त्यांचं ऋण व्यक्त करतो. तुम्ही जे आम्हाला मदत केली ती कधीही न विसरणारी मदत आहे, ती आम्ही आमचं गाव कधीही विसरणार नाही, एवढं तुमच्या समोर मी कबूल करतो.
आज वाकाव या गावामध्ये पूरग्रस्त गाव जे आपलं वाकाव, आता हे माजी सैनिक अ, संघटनेचे पुण्याचे वाघोलीचे जे अ, माजी सैनिक सगळे आलेले आहेत सर, यांनी वाकाव गावामध्ये जे आज पूरग्रस्तांना जी मदत एक धान्याचं किट इथं आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, याबद्दल मी वाकाव ग्रामपंचायतकडून, वाकाव ग्रामस्थाकडून त्यांचं म मनुष्य आभार मानतो की यांनी वाकाव गावाला एवढी जी मदत दिली आहे त्याबद्दल त्यांचं धन्यवाद करतो. जय हिंद.
बेस्ट.
हां, हे.
मी संतोष भुसारे, राहणार वाकाव. आज या ठिकाणी जी महापुराची परिस्थिती निर्माण झाली या ठिकाणी आम्हाला मदत, पण परंतु त्यांच्या भाषेत ती मदत नसून ते त्यांचं कर्तव्य करतात अशी माजी सैनिक संघटना वाघोली यांनी आम्हाला आज या ठिकाणी अन्नधान्याची किट या ठिकाणी गाव पोच केलेले आहेत. त्यांचं मी मनापासून ग्रामस्थ, सरपंच यांच्या वतीनं मी त्यांचा कायम ऋणी आहोत आम्ही आणि यापुढेही अशीच आपल्याला सद्बुद्धी देवो आणि आपण ही मदत नसून कर्तव्य केलं हे आम्हाला वारंवार, परंतु आम्हाच्या दृष्टीनं आज जरी तुम्ही कर्तव्य करीत असाल परंतु आम्हाला या ठिकाणी आज ती मदतच वाटती, परंतु त्यांच्या भाषेमध्ये ते माजी सैनिक आहेत सर्व, ते त्यांची आजपर्यंत त्यांनी जोपर्यंत चालूमध्ये देशाची सेवा केली कुठल्याही परिस्थितीत ते पाठीमागे सर नाहीत आणि आज सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा त्यांनी एक आपलं मदत कुठल्याही प्रकारचा त्यांनी दोन वेळा आम्ही मदत हा शब्द वापरला, परंतु तो त्यांनी नकार दिला की ते त्यांचं आजही कर्तव्य करतात. त्यांची रिटायरमेंट झालेली असताना सुद्धा या ठिकाणी माजी सैनिक संघटना पूर्ण या ठिकाणी वाघोली येऊन या ठिकाणी आली आणि आमच्या गावाची निवड केली. या गावच्या वतीनं सरपंच असतील, ग्रामस्थ असतील यांच्या वतीनं मी त्यांचे मनापासून ऋणी आहे आणि आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर्मीमध्ये असताना आम्ही आमचं कर्तव्य सम समजून आम्ही देशाची सेवा करत होतो आणि सेवानिवृत्तीनंतर आपल्या देशवासियांच्या रक्षणासाठी आम्ही तत्पर आहोत, म्हणून आम्ही हे आमचं आमचं कर्तव्य समजतो. ही मदत नसून आम्ही एक कर्तव्य या ठिकाणी करण्यासाठी आलेले आहोत. पुराच्या पाण्यामध्ये बरेच शेतकऱ्यांची जनावरे, मुकी जनावरे वाहून गेलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला परत एकदा बळ देऊन उभा करणं गरजेचं आहे. हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो. म्हणून वाघोलीतून आम्ही माजी सैनिक कल्याण संघटना ही पूर्ण तत्परतेने एक शंभर किट घेऊन आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी त्यांना परत उभा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. आमचे अध्यक्ष अनिल सातव साहेब, उपाध्यक्ष मारुती कुटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आमचं काम चालू असतं. आम्ही अशा अनेक प्रकारची कामं त्या ठिकाणी समाज उपयोगी करत असतो व समाजामधील नवतरुण तरुणांना आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन करून देशाच्या प्रती प्रेम, सद्भावना अर्पण करण्यासाठी एक प्रेरणा देत असतो. अशा प्रकारे आमच्या संघटनेचं काम चालू असतं. आम्हाला या ठिकाणी प्रांताधिकारी या मॅडमनी आम्हाला वाकाव वाकावच ना.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी वाघोलीवरनं जे माजी सैनिक संघटना या ठिकाणी आम्हाला मदतीसाठी आली, त्यांनी जी मदत आम्हाला दिली, एक मानसिक आधार दिला, त्याच्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या गावाची निवड केली त्याबद्दलही त्यांचं अभिनंदन. आणि विशेष म्हणजे या आनंद गोसाई या ठिकाणी आल्यानंतर आमची भेट झाली की त्याला माहितीही नव्हतं की बाबा मी वाकावला इथं असेल, आणि त्यामुळं त्यांचं आणि त्यांच्या टीमचं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. मी ग्रामस्थ सरपंच ऋतुमामा सावंत यांच्या वतीनं पुन्हा एकदा मी त्यांचा आभार मानतो. त्यांच्या ऋणातून आम्ही मुक्त होऊ शकत नाही, पण त्यांचं सर्व असंच आमच्याकडे लक्ष राहावं हीच ईश्वरचरणी.
मी आत्ता माझ्या मित्रांनी आणि सरपंचांनी मदत हा शब्द वापरला, तो मदत हा शब्द आम्हाला खटकतोय. परंतु काय माहिती आहे का, आम्ही सैनिक आहोत, माजी सैनिक आहोत. ज्यावेळेस सीमेवर देशावर अस्मानी संकट असो, कुठलंही संकट असो, त्यावेळेस आम्ही कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी लढत होतो. आणि हेही आता सेवानिवृत्तीनंतर आम्ही मदत नाही, कर्तव्य म्हणून आमचं इथं आलो आहे. तुम्हाला आमचं कर्त म्हणजे मदत नसून हे कर्तव्य आहे, याचा उपकार कुठला नाही आहे, हे अगोदर सगळ्यांनी समजून घ्यावं. आणि माजी सैनिक कल्याण संघटना वाघोली सदैव तत्पर राहील, तुमच्याबरोबर राहील. तुमचं हे कधी न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे, परंतु त्या नुकसानीमध्ये आम्ही फूल नाही फुलाची पाकळी तुम्हाला उभं राहण्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्याबद्दल आम्ही सगळ्या गाव म्हणजे संघटनेच्या वतीनं तुमचं एक आभार मानतो किंवा एक मनामध्ये आस्था ठेवून दुःख व्यक्त करतो या ठिकाणी. एवढं नुकसान.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.